तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो kunwara bhivsen. माझ्यासोबत दोन माझे मित्र आहेत, तुषार आणि राज. तर आम्ही येऊन फसलो आता एका गावी आहे, गावाच्या नाव तर माहीत नाही, पण जेव्हा तुम्ही सरळ येता हायवे ना, तेव्हा तुम्हाला राईट घ्यायला लागते पुलाच्या खालून. एक असा खालवर खालवर पुली आहे, त्याच्या दुसऱ्या पुलाच्या खालून असं राईट घ्यायला लागते. मग तिकडून आपल्याला भेटते एक रेल्वे क्रॉसिंग, तिथून आपल्याला जायला लागते सरळच त्या रस्त्यानं. कच्चा रस्ता चालू होते बिलकुल छोटासा सिमेंटच्या. मग आपल्याला असा नजारा पाहायला भेटते इकडे पहा. तर आता वाजले आहेत सकाळचे साडेसात, आम्ही निघालो होतो साडेसहा वाजता, आम्हाला एक तास लागला ह्या ठिकाणी पोहोचायला. तर kunwara bhivsen आहे हा नागपूरपासून पन्नास किलोमीटर. <laughs> तर हा रस्ता जेवढा सुंदर दिसून राहिला तेवढा खतरनाक पण आहे, कारण की इकडे पूर्ण पाणीच पाणी भरला इकडे. तर हा रस्ता आहे सिमेंटचा, नाही नाही डांबरिंगचाच आहे, तरी पण पूर्ण पाणी भरला इकडे. बिलकुल लहानसा रस्ता आहे. ह्या रस्त्याने बरोबर जायचा पडला तिथं तुम्ही गटरमध्ये पोहोचता तिकडे जाऊन. इकडे पहा पुलिया, हा एक बेस्ट व्ह्यू वाटला मला पूर्ण रस्त्यावर. तर रस्त्याची हालत थोडी गंभीर असल्या कारणानं आम्हाला पस्तीस ते चाळीसची स्पीड मेंटेन करावं लागत आहे. पस्तीस चाळीसच्या स्पीडनं आम्ही चाललो तर झाला पोहोचलो मग kunwara bhivsenला आज. तर गोष्ट आहे अशी का आम्ही पो-, येऊन पोहोचलो, हा कोणत्या ठिकाणी आहे माहित नाही कोणत्या ठिकाणी आहे, पण येऊन पोहोचलो कुठेतरी आम्ही. तर बांदेईत, बांदेमध्ये येऊन पोहोचलो आम्ही. पोट्टेले मॅप पाहायला लावलो, पोट्टे म्हणून राहिले का अठरा किलोमीटर आहे. काकाला विचारलो मी इथून किती किलोमीटर आहे, तर काका सांगून राहिले की इथून पंचवीस किलोमीटर आहे. आता ऐका कोणाची समजून नाही राहिलं आम्हाला. पारसीवरून पस्तीस किलोमीटर आहे म्हणते. तर आम्ही रस्त्याने जातच होतो तर आम्हाला एक रस्त्यावर प्लेस दिसला, तो प्लेस तुम्हाला दाखवतो, पाहून मजा येईल. पहा ह्या प्लेसचे सगळे झाडं आहेत ते पूर्ण वारले आहेत आणि पूर्ण पाणी साचलं आहे. मस्त पाऊस आला असेल तर इकडे पाणी साचला, तर त्याच्यानं पूर्ण सुंदरता पूर्ण खतरनाक झाली इकडची. तर मित्रांनो आम्ही येऊन पोहोचलो इकडे पूर्ण जंगलाच्या भागात. तिकडे पाहू शकता तुम्ही पूर्ण जंगल आहे इकडे. इकडे हा लहान मोठं जंगल नाही, हा पेंच अभयारण्य आहे, तर म्हणून हा बहुत घनदाट जंगल आहे. इकडे वाघ, अस्वल, जंगली जानवर राहायचा बहुत खतरा आहे. आता फक्त मला कोणी भेटलं नाही पाहिजे, नाही तर माझ्या फाटूर पूर्ण हातात येईल. हा हे आले पोट्टे आले मागे येऊन, ते मा-, मागे थांबले होते, माझे पूर्ण फाटले होते, कुठे गेले कुठे नाही. तर आता आम्ही जातो सरळ तिकडे, तुम्ही फक्त तोपर्यंत रस्ते पहा.
लेकिन एक सेकंड.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस. नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही येऊन पोहोचलो इकडे कुंवारा भिवसेनच्या प्लेसवर. गाडी इकडे लावलो पार्किंग, तो आहे तिकडे मंदिर ना, जो उजव्या उजव्या हाताला रस्ता दिसून राहिला तो तिकडे जाते सीधा trekking ले. आम्ही पहिले मंदिरात जाऊन दर्शन करतो, मग जातो सीधा तिकडे trekking साठी. एक भाऊ आला, तो म्हणते की पार्किंगचे पैसे लागतील, तर आम्ही तिकीट काढलं दोन. इकडे पहा दहा रुपये एका बाईकचे, दोन बाईक आमचे, दोन तिकीट काढला. तर हे जे kunwara bhivsen होते हे गोंड समाजाचे दैवत होते, त्यांच्याच हा मंदिर आहे. आम्ही या मंदिरात दर्शन केला आणि चाललं तिकडे आता. तर तुम्ही पाहू शकता इकडे कचरापेटी पूर्ण मराठीत लिहिलं आहे पद्धतशीरपणे, आणि इकडे साईडला ठेवलं कचरापेटी इकडे पहा. तरी तरी लो लोक एवढे खतरनाक लोक आहेत का पूर्ण कचरा इकडे फेकून ठेवला. पहा इकडे तुम्हाला भरभरून कचरा दिसला, इकडे भरभरून भयंकर कचरा इकडे पहा. हा जो kunwara bhivsen प्लेस आहे तो पारशिवनी तालुक्यामधील चारगाव ह्या गावी येते. चारगाववरून बिलकुल जवळच आहे, म्हणजे चारगाव म्हणजे आहे असं म्हणलं तरी चालते. इकडून आपल्याला थोडा पायदल पायदल यायला लागते. आता इथपासून म्हणजे थोडा त्या मागेपासून आपली trekking झाली चालू. इथपासून आपल्याला trekking चालत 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 जायचं आहे पूर्ण कच्च्या रस्त्यानं त्या पहाडीवर. तो दिसून राहिला तुम्हाला पहाड, त्या ठिकाणी जायचं आहे. ताण खतरनाक लागणार आहे, भूक पण खतरनाक लागणार आहे. आम्ही काही नाही केलं, आम्ही फक्त चाय पिला, एक पाण्याची बॉटल पकडला मग चाललो. तर मित्रांनो प्लेस तर बहुत खतरनाक वाटला, पण एकची एकच गोष्ट नाही आवडली मला, ते म्हणजे हे इकडे पहा, तिकडे पहा, हा इकडे पहा, येथे कचरा बहुत जास्त आहे यार. लोक काय करतात आपल्या घरचा कचरा घेऊन येते इकडे न फेकून टाकते इकडे, जसं का त्याची घेतली जागा आहे. तुम्हाला सांगतो एवढे दलितदर लोक भरले तर हा झाडाही नाही सोडला, झाडाच्या खोडी नाही सोडला, झाडाच्या फांदे नाही सोडला, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचे नाव लिहून ठेवला या लोकांना. <laughs> एवढे दलितदर लोक आहेत.
थोडा टोकावर पोहोचल्यावर आपल्याला हे इकडे बा, हे असे चिकन चिकन पांढरे पांढरे गोटे पाहायला भेटतात. इकडे पूर्ण असेच गोटे आहेत. इकडे बा मस्त पांढरा गोटा हा. तर तो तिकडे कारगुब्या बंदर बसलाय, त्याची बायको बसली आणि त्याच्या पिल्ला बसलाय. तो माझ्याकडे डुकरासारखा पाहत होता, तुम्ही त्याला गोटा फेकून मारत होतो. तुम्हाला दात दाखवते. तर तुम्हाला एक गोष्ट सांगून टाकतो, हा जो गोटा आहे तो पण चिकन चिकन आहे न त्या तिकडे हात पकडासाठी काहीच नाही न. थोडासा खाली पाहिला आपण तो पूर्ण खाई आहे, ते पण बहुत खोल आहे. तर तुम्ही या ठिकाणी जर येत्या थोडी सावधानी बाळगायची, आपली पण काळजी घ्या, तुमच्यासोबत जे येऊन राहिले त्यांची पण काळजी घ्या, सुरक्षित राहा, सुरक्षित ठेवा. तर जेव्हा तुम्ही आपल्यासोबत येत्या तेव्हा एक पाण्याची बॉटल, एक किंवा दोन पाण्याची बॉटल आणि एक काहीतरी खायसाठी चिवडा म्हणा, आलू पाव म्हणा, काही म्हणा, काहीतरी खायला घेऊन यायचा. कारण इकडे चढाई करते वेळी एवढी भूक लागते, एवढी पा तहान लागते, वरून जर ऊन वगैरे निघली तर तुम्हाला घामसी मारल्यासारखा पण लागू शकते. म्हणून तुम्हाला सांगतो मी पाण्याची बॉटल आणायच्या, काहीतरी खायला घेऊन यायचा, जेणेकरून तुमच्या पोट भरला राहते, trekking करायला आसानी होते. तर चला वर घेऊन चालतो तुम्हाला पीकवर. चावला असता कनपटा पडतो तुझी. हा, जर तुम्ही इकडे येत्या तर मुक्या जनावरांना मदत करा, त्यांना बिस्कुट वगैरे देत जा खावासाठी. मी स्पेशली यासाठी दहा रुपयाच्या बिस्कुटच्या पुडा घेऊन आणलो, मला देऊन राहिलो आता क्रॅक जॅक. बहुत साऱ्या मेहनतीनंतर आम्ही आता इकडे येऊन पोहोचलो कुंवारा भिवसेनच्या पीक पॉईंटवर. हा जो आहे तो कुंवारा भिवसेनचा पीक पॉईंट आहे. इकडे एक छोटंसं मंदिर आहे आणि पूर्ण अशी जागा आहे खुली, पाहू शकता तुम्ही माझ्या मागे अशी. आणि इकडे व्ह्यू पॉईंट वगैरे, सेल्फी पॉईंट वगैरे आहेत, पण या तिकडे जायचं नाही कारण इकडे खतरा आहे. इकडे हात पकडायचे बॅरियर वगैरे काहीच नाही. जाता तर आपल्या रिस्कवर जा, सावधानी जा. तर मित्रांनो इकडे नजारा तर बहुत खतरनाक आहेत, बिलकुल सुंदर वातावरण पाहायला भेटते इकडून. तर तिकडे पा-, पाळी वगैरे सगळं दिसते. पण ह्या ठिकाणी जर तुम्ही येत्या तर थोडी सावधानी बाळगा. मी सतरा वेळा सावधानी बाळगा असं यासाठी सांगून राहिलो कारण की पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. आणि इकडे लावले आहेत टाईल्स, इकडे पहा टाईल्स राहते चिकन न वरतून पाणी पडला राहते, त्या कारणाने इकडे पूर्ण ओला ओला होऊन जाते. जर तुमचा पाय घसरला तर इकडे खाली पडायची शक्यता राहते, म्हणून थोडी सावधानी बाळगा. हे जेवढं सांगणं माझ्या बाकी काही नाही.
तर संपूर्णपणे एन्जॉय करून झाल्यानंतर आम्ही तिकडे थोडं चाललो, थोडा पायदळ पायदळ. तिकडे काही उंचावर आहे नाही म्हणा, जो काही पीक होता तो हाच आहे जो तुम्हाला दाखवलो आतापर्यंत तोच पीक आहे. पण थोडंसं तिकडे जंगल आहे थोडंसं अंदर, तर आम्ही तिकडे जाऊन पाहिजे थोडासा ना. इकडे पहा, हा या ठिकाणी कोणीतरी स्वयंपाक केला असेल, इकडे गाड्या फेकून ठेवल्या तिकडे, म्हणजे या ठिकाणी पार्ट्या पण होती, पार्ट्या. तर मित्रांनो अशा प्रकारे होता आपला कुवारा भिवसेनचा पीक पॉईंट. आम्ही इकडे थोडा वेळ बसलो, आम्ही आल्यावर पण पूर्ण अशी ऊन होती, तर थोडं चांगलं नाही वाटलं, पण हवा वगैरे मस्त येत होती. तर आम्ही थोडा वेळ बसलो इकडे, पाणी वगैरे पेलो, नाश्ता वगैरे केलो. नाश्ता म्हणजे थोडा चिवड्याचा पॅकेट आणलं होतं, तो नाश चिवडा खाल्ला. तर आता चाललो आम्ही खाली तिकडे, तिकडे जातो बोटिंग करायसाठी. जर बोटिंगच्या सुरू असला तर तुम्हाला जाऊन तिकडे राणी महल पण दाखवतो. जाते वेळेस आम्हाला जो नहर दिसला होता हा वाला, त्या पाण्याने आम्ही थोडा चेहरा वगैरे धुतला, हा थोडा फ्रेश वाटत आहे मस्त. तर इकडे थोडा थोडा पाऊस पडला, त्यानंतर मग ऊन निघली, त्या कारणानं पूर्ण अशी वाफ मारून राहिली, गरमी बहुत भयंकर होऊन राहिली. आम्ही थोडा इकडे विचारला बोटिंगबद्दल, तर तो भाऊ तिकडे आम्हाला भेटला, तो म्हणते पन्नास रुपये लागते म्हणते एका माणसाचे. आम्ही तीन लोक आहोत, म्हणजे पन्नास रुपये तिरे दीडशे रुपये. पण इकडे एक लिमिटर लावला म्हणते, त्या लिमिटपर्यंत जाऊ शकतो म्हणते, त्या तिकडे जाता येणार नाही म्हणते. आणि त्या तिकडे ज्या आहे राणी महल, आम्हाला तो मेन पाहायचा होता. तर जातो लिमिटरपर्यंत, लिमिटरपर्यंत तुम्हाला थोडा झूम करून दाखवतो राणी महल, टेन्शन नाही घ्यायचं, जोपर्यंत मी आहो तोपर्यंत टेन्शन नाही घ्यायचं. बाकी मित्रांनो मजा तर बहुत खतरनाक येऊन राहिली इकडे, पन्नास रुपये गेले पण मजा भयंकर येऊन राहिली. आता पहा तुम्हाला असं दाखवतो जर मी जर तुम्ही कुवारा भिवसेनला येत्या तर बोट रायडिंग करायला विच- विसरायचं नाही. अरे बोट रायडिंग म्हणतो, बोटिंग करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो आम्ही आलो थोडंसं आता लिमिट जवळ. तर तुम्हाला तो जो दिसून राहिला तो टापूसारखा तो तो दिसते का माहीत नाही, तुम्हाला दाखवेन थोडं झूम करून. तर तो आहे राणी महल. त्याला तो ना राणी महलच्या नावाने फेमस आहे. त्याची कहाणी म्हणजे अशी का तो पहिले होता गोंड राजा पॅलेस, तर तो होता तीन मजली. तर तो पुरा बुडला ह्या जलाशयाच्या खाली. हा जो जलाशय आहे, हा पेन जलाशय आहे, हा पाण्याच्या खाली तर पूर्ण बुडला तो. तर तो जो तुम्हाला दिसून राहिला तो वरच्या मजला आहे टोक. ते जर तुम्ही जवळ जाऊन पाहाल, आता भाऊ नेऊन नाही दिसत म्हणते तिकडे, कारण की लिमिट लावली आहे म्हणते. तर जर थोडा जवळ जाऊन पाहाल तिकडे दरवाजा दिसतो, असा किल्ल्यासारखा दिसते तुम्हाला. तो दाखवलो असतो पण आता का करू आता. तर आम्ही आलो वापस जिथून आम्ही स्टार्ट केलो होतो इथून. तर याच्या स्टार्टिंग पॉईंटलेच इकडे एक कच्च्या चिवड्या दुकान आहे, इथे आम्ही कच्च्या चिवड्या घेऊन राहिलो आणि तो खातो. तर मित्रांनो कुवारा भिवसेनच्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करून झाल्या. आमची trekking पण झाली, आमची निसर्ग पण पाहून झाला, आमचा भेल पण खाऊन झाला, आमची बोटिंग पण झाली. अजून करायला काहीच नाही राहिलं आता. आता आम्ही आलो बाहेर, इकडे आमच्या गाड्या लावल्या होतं पार्किंगला, तुम्हाला सांगलो मी. तर आम्ही चाललो सीधा घरी आता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.